Parbhani जिल्ह्यामधील manvat येथे उभा महादेव पार्वतीचे मंदिर असून असे मंदिर भारतातील एकमेव मंदिर आहे. या मूर्तीचं खास वैशिष्ट्य म्हणजे दिवसातून तिन्ही वेळेस चेहऱ्यावरील हावभाव बदलत आहे. manvat शहरातील उभा महादेव पार्वतीचे स्वयंभू मंदिर असून हे 400 ते 450 वर्षांपूर्वीचं आहे. येथील सत्पुरुष गंगाधर बापू स्वामी हे खूप मोठे शिवभक्त होते. त्यांना एके दिवशी महादेवाने दृष्टांत दिला की तुझे वास्तव्य आहे त्या ठिकाणी विहिरीचे खोदकाम चालू कर. विहिरीचे खोदकाम चालू असताना त्यांना एका मोठ्या दगडी शिळाखाली उभे असलेले महादेव पार्वतीची एकाच दगडात घडवलेली मूर्ती सापडली. महादेवाची मूर्ती 4.5 फूट उंचीची तर पार्वतीची मूर्ती 3.5 फूट उंचीची आहे. त्या मूर्तीच्या खाली 4 फुटाचा नंदी सापडला. सत्पुरुष ब्रह्मचारी गंगाधर बापू स्वामी यांनी या मूर्तीची स्थापना त्यांनी त्यांच्या मठामध्ये केली. प्रत्येक महादेव मंदिरासमोरील नंदी हा बसलेला असतो, पण येथील नंदी देखील उभे महादेव पार्वती असल्यामुळे उभा आहे. या मंदिराचे बांधकाम वावऱ्या पद्धतीचे आहे. सध्या या मंदिराची देखभाल नंदू स्वामी करताय. या मंदिरामध्ये वर्षभर विविध कार्यक्रम होत आहे. चैत्रशुद्ध अष्टमीला उभा महादेव पार्वतीच्या विवाहाची परंपरा आहे. तसेच एक दिवस आधी महादेव पार्वतीला हळद लावली जाते. विवाह लावण्यापूर्वी शहरातून शेवंती काढण्यात येते व नंतर सायंकाळी उभा महादेव पार्वतीचा विवाह लावला जातो. यावर्षी 16 एप्रिल 2024 रोजी सायंकाळी 7:05 हा विवाह संपन्न झालाय. दुपारी भाविकांना मिष्टान्नाची महापंगत देण्यात आली आहे. यावर्षी या विवाह सोहळ्याचे आयोजन गोपीकिशन सिकवाल आणि लक्ष्मीनारायण जोशी या परिवाराकडे होते.
आशीर्वाद द्यावया वधूवरा आचार्याले घरा घाला माळ परस्परे समुखेन आनंद होण्या करा वाग्देवे मंजुळा वाजमा शुभदिनी कुर्यात शुभमंगल सावधान शुभमना
शुभमंगल.
मासे चैत्र मासे शुक्लपक्षाब्दतिथौ अष्टम्याया.
हा गडबड करायला सर.
शेवंती न्यायले.
विलास पाटील, manvat, Parbhani.